नमस्कार. आज 8 जून 2022 ह्या तारखेनिमित्त एक नवीन व्हिडिओ, पूर्णपणे वेगळ्या विषयावरचा व्हिडिओ तयार केलेला आहे तुमच्यासाठी. तो ऐका, बघा आणि आवडला किंवा नाही आवडला तरी आपल्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. आपल्याला बिरबलाच्या अनेक गोष्टी ठाऊक असतात, लहानपणी वाचलेल्या असतात. त्याच्यातली एक गोष्ट अशी आहे की बादशहा एकदा सर्व दरबारी मंडळींना एक प्रश्न विचारतो की 27तनं 9 गेले तर किती उरतील? आता साधं आहे, 27तनं 9 गेले तर 18च उरणार. आणि बहुतेक सगळे दरबारी म्हणजे बिरबल सोडून सगळे दरबारी हेच उत्तर देतात. बिरबल मात्र 0 उरणार असं उत्तर देतो. सगळे दरबारी आणि बादशहा देखील खो खो हसायला लागतात. म्हटलं शून्य कसं उरेल, अरे काहीतरी काय बोलतोयस तू? तो म्हणतो, अहो महाराज, वर्षामध्ये 27 नक्षत्र असतात, त्यातली 9 नक्षत्र पावसाची असतात आणि ती जर वजा केली म्हणजे आपल्या वर्षभरातून संपूर्ण पाऊस जर वजा केला तर काय उरेल? शून्य उरेल, काहीही उरणार नाही. तर पाऊस आणि नक्षत्र हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे. हल्ली शाळेमध्ये नक्षत्र शिकवतात का नाही मला माहीत नाही. घरोघरीचे पाढे आणि परवाचा हे जवळजवळ बंदच झालेलं आहे. त्याच्यामुळे घरातसुद्धा हे शिकवलं जात असेल तर म्हणजे दुर्मिळ गोष्ट आहे ती. आणि जर आपल्याला नक्षत्रच माहीत नसतील तर त्याचे अन्य संदर्भ आणि काय या कारणाविषयी किंवा ह्या एकूणच याच्याविषयी बरेच जण अनभिज्ञ असतात. ते जाऊ देत, आपल्याकडे 12 राशी आहेत हे बहुतेकांना माहिती आहे आणि 27 नक्षत्र असतात. म्हणजे एका राशीला 2.25 नक्षत्र असतात. ही नक्षत्र आकाशामध्ये असतात, किंबहुना नक्षत्र म्हणजे एक अवकाश स्थिती असं त्याला म्हणायला हरकत नाही. आपल्याकडे भारतामध्ये साधारणपणे 3च महत्त्वाचे ऋतू आहेत, हिवाळा, उन्हाळा आणि पावसाळा.
आणि सरासरी 4 महिने हे असतात. तर ज्या काळात पावसाळा असतो त्या काळात जी नक्षत्र असतात त्यांच्याबद्दल आता आज मी बोलणार आहे. एकूण 9 नक्षत्र. तर पहिल्यांदा त्यांची नावं बघू. मृग, आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य, आश्लेषा, मघा, पूर्वा, उत्तरा आणि हस्त. सर्वसाधारणपणे मृगामध्ये पावसाळा सुरू होतो. पावसाळा म्हणजे मौसमी प्रदेशात आपण राहतो, त्यामुळे मान्सून सुरू होतो तो साधारणपणे मृग नक्षत्रामध्ये सूर्याने प्रवेश केल्यानंतर. साधारणपणे दरवर्षी 6, 7, 8 जून या तारखांच्या सुमाराला सूर्याचा या नक्षत्रात प्रवेश असतो. यंदा 2022 साली तो आज प्रवेश केलेला आहे, म्हणजे आज मृग नक्षत्र आहे. म्हणजे तसं पाहिलं तर आपल्याकडे आज पावसाला आरंभ झालेला आहे कागदोपत्री. पण आजच्याच वर्तमानपत्रात एक बातमी वाचायला मिळाली मला की मान्सून लांबला असं सरकारने किंवा वेधशाळेने जाहीर केलेलं आहे. आता गमतीची गोष्ट अशी की केरळामध्ये साधारणपणे 1 जूनला पाऊस येतो आणि बातम्या यायला लागतात. पावसाचं कसं आहे, पाऊस हा आपल्या सगळ्यांच्याच दृष्टीने, शेतीच्या दृष्टीने, उद्योगाच्या दृष्टीने, व्यवसायाच्या दृष्टीने आणि अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने पाऊस विलक्षण महत्त्वाचा असल्यामुळे वेधशाळा देखील त्याचा व्यवस्थित पाठपुरावा करत असतात, त्याचा मागोवा घेत असतात. आणि आता गेल्या काही वर्षांमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान प्राप्त झालेलं असल्यामुळे त्यांचे अंदाज, त्यांचे आडाखे जास्तीत जास्त बरोबर येण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. असं असलं आणि वेधशाळा नव्हत्या तेव्हापासून हे काम पंचांग करते किंवा त्या विषयातले अभ्यासक करत आलेले आहेत. <coughs> जरी आपल्याकडे मृग नक्षत्राच्या आरंभी पाऊस सुरू होतो असं मानलं जात असलं तरी ते सरसकट लागू नाही आहे, कारण आपला देश इतका मोठा आणि खंडप्राय आहे की सर्वच ठिकाणी एकाच वेळी एकाच पद्धतीने पाऊस पडण्याची शक्यता कधीच नसते.
एक छोटंसंच उदाहरण घेऊ की मघाशी मी म्हटल्याप्रमाणे केरळमध्ये 1 तारखेला मान्सून पोचतो, सुमारे 7-8 तारखेला तो पश्चिम महाराष्ट्रात किंवा मध्य भारतापर्यंतसुद्धा पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये तो सुरू होतो. पण तीच परिस्थिती विदर्भात असेल, मराठवाड्यात असेल का खानदेशात असेल हे सांगता येत नाही. मग कसं काय करायचं? कारण बघा की मेघदूत नावाचं जे काव्य आहे कालिदासाचं, त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की आषाढाच्या पहिल्या दिवशी त्या यक्षाला मेघ दिसतो आणि त्याला बघून तो यक्ष म्हणतो की अरे, आज तर आषाढाचा पहिला दिवस, म्हणजे पावसाळा सुरू झाला. आता आषाढाचा पहिला दिवस आजच्या हिशेबाने बघायचं झालं तर तो येणार आहे 30 जूनला. एके ठिकाणी आपण असं म्हणतो की 7 जूनला, 8 जूनला पाऊस सुरू होतो. तसं असताना विदर्भामध्ये रामटेकवरती जो कालिदासाचा यक्ष बसलेला होता तो आषाढाच्या पहिल्या दिवसामध्ये म्हणला की अरे, पावसाळा सुरू झाला. आणि तोच यक्ष पुढे त्या मेघाला सांगत असताना सांगतो की बाबा रे, तू ज्यावेळी उत्तरेला जाशील, म्हणजे साधारणपणे दिल्ली वगैरे त्या भागामध्ये, तर तिथे अद्यापि उष्मकाळ चालू असेल, वणवे पेटलेले असतील, त्या वणव्यांचा रानगाईंना त्रास होत असेल, तर तू पहिल्यांदा वणवे विझव. म्हणजे काय की केरळात पाऊस सुरू झालेला आहे, महाराष्ट्रात सुरू झालेला आहे, काही भागामध्ये, विदर्भात झालेला नाही आहे आणि उत्तरेत तर उन्हाळा आहे. आजही पाहतो आपण आत्ता उत्तरेमध्ये रखरखीत उन्हाळा आहे. त्यामुळे पंचांगकर्त्यांनी जे आडाखे मांडलेले आहेत ते भारताची सरासरी लक्षात घेऊन मांडलेले आहेत. हे बघितलं की मग आपल्याला हा गोंधळ किंवा हा त्रास होत नाही. कुठल्याही एखाद्या गोष्टीचा, घटनेचे तीन तरी भाग पडतात: आरंभ, मध्य आणि शेवट किंवा समारोप. मग आता ते एखादं वाक्य असू देत, एखादी ओळ असू देत, एखादा परिच्छेद असू देत, एखादा निबंध असू देत, व्याख्यान असू देत, कथा, कादंबरी, नाटक, चित्रपट काहीही असू देत, आरंभ, मध्य आणि समारोप हे तीन भाग असतातच. पावसाच्या बाबतीत म्हणजे पावसाळ्याच्या बाबतीत तीच स्थिती आहे. सुरुवातीचा पाऊस हा जरा कमी पडतो, मग मध्येच तो जोरात पडतो, मग अतिजोरात पडतो आणि मग तो हळूहळू संपत संपत तो आपला निरोप घेतो. आणि हे तीन भाग झाले आणि धुकं पडलं की पावसाळा संपला असं मानण्याची पद्धत आहे. आणि बरेच वेळा तसं उदाहरणही आहे, म्हणजे तसं अनुभवाला देखील येतं. पाऊस सुरू होतो याच्या संदर्भात आणखीन एक दोन गोष्टी असतात ज्या गावाकडे किंवा शहरातसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात, पण गावाकडे त्याचा संबंध असतो. जसा एखादा पोपट काहीतरी ट्रॅव ट्रॅ ट्रॅव काहीतरी बोलत असतो, पण ज्यानी पाळला त्याला मात्र तो विठू विठू बोलतोय किंवा तो काहीतरी माझं नाव घेतोय, राधिका राधिका किंवा जे असेल ते म्हणतोय असं वाटतं. तसंच एक पावशा नावाचा पक्षी आहे, साधारणपणे कबुतराच्या आकाराचा आहे पक्षी तो, आणि तो कर्कश आवाजामध्ये ओरडत जातो या दिवसामध्ये. आणि त्याचं ते टिटवीच्यासारखं त्याचं ओरडणं असतं आणि ते टॅ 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 याच्यातनं केव्हा तरी कोणाला तरी असं वाटलं की अरे हा बोलतोय, पेरते व्हा पेरते व्हा पेरते व्हा, म्हणजे आता पेरण्या करायला सुरुवात करा. आणि पेरते व्हा हा शब्द ऐकला की तो निसर्गाचा आदेश आहे असं मानून बरीच मंडळी शेतीच्या कामाला म्हणजे पेरणीच्या कामाला सुरुवात. साधारणपणे एप्रिल मेमध्येच शेतं पेरणीसाठी नांगरणीसाठी तयार झालेली असतात, नांगरणीसाठी आणि नंतर पेरणीसाठी तयार झालेली असतात. आणि काही वेळा थोडेसे शिकलेले शेतकरी कॅलेंडरवरती श्रद्धा ठेवून 7 जूनला पेरणी करतात देखील, पण पंचांगामध्ये काहीतरी वेगळंच सांगितलेलं असतं आणि मग त्या बिचाऱ्यांवरती दुबार पेरणी करण्याची वेळ येते, कारण पहिली काही म्हणजे पाऊस न पडल्यामुळे पहिला पेरा वाया जातो. मग ह्या नक्षत्रांची माहिती पंचांगामध्ये आपल्याला अनेकदा आणि अनेक प्रकारे मिळते. प्रत्येक नक्षत्राची नावं असतात, 27च्या 27 नक्षत्रांना नावं आहेत, तसंच 27च्या 27 नक्षत्रांना वाहनं पण सांगितलेली असतात. आता पावसाळी नक्षत्रांची वाहनं कुठली, तर साधारणपणे मेंढा, घोडा, मोर, उंदीर, कोल्हा, बेडूक, म्हैस, हत्ती असे वेगवेगळे प्राणी त्याच्यात त्यांनी वाहनं म्हणून वापरलेले आहेत. म्हणजे पाऊस काय त्या प्राण्यांवर बसून येतो असं नाही, पण पावसाचा जोर किती असेल, पाऊस कसा पडेल, किती पडेल ह्याचा अंदाज देण्यासाठी त्या प्राण्यांच्या नावांचा वापर केलेला आहे.
आणि त्याचं असं आहे की मोर, गाढव, उंदीर ह्या लोकांना पाऊस काय फारसा आवडत नाही. त्यामुळे हे वाहन ज्यावेळी असतं त्यावेळी पाऊस कमी किंवा बेताचा असतो. कोल्हा, मेंढा यांना तर अजिबातच आवडत नाही. त्याच्यामुळे ज्यावेळी ही वाहनं असतात त्यावेळी पाऊस म्हणजे नाहीच पडत. जरी पावसाळा असला तरी पाऊस पडत नाही. घोड्याबद्दल असं सांगतात की घोडा ज्यावेळी वाहन असतं त्यावेळी पाऊस डोंगरावर पडतो, खालती सपाटीवर कमी पडतो किंवा पडतही नाही. म्हणजे घोडा वाहन असेल तर कोकण भाग, पश्चिम महाराष्ट्रातला जो काही म्हणजे पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा यांची पश्चिम बाजू इथे पाऊस पडेल. पण नगर किंवा मराठवाडा, विदर्भ इथे पावसाची शक्यता घोडा वाहन असताना होत नाही. बेडूक, म्हैस, हत्ती ही पावसाला अनुकूल वाहनं मानलेली आहेत. कारण असं आहे की ह्या प्राण्यांना पाण्यात खेळायला आवडतं, पाणी भरपूर आवडतं, म्हणून ती नावं दिलेली आहेत. शेतकरी मंडळी जे निसर्गाचा व्यवस्थित अभ्यास किंवा अवलोकन करतात त्यांनी आपणहून ह्या पंचांगाच्या पलीकडे जाऊन त्या पावसांना काही नावं दिलेली आहेत. एखादा पाऊस असतो त्याला ते तरणा पाऊस म्हणतात, म्हणजे भरपूर पाऊस पडतो. एखाद्या नक्षत्रामध्ये मेंढेसारखं किंवा मोरासारखं असतं, उंदीर वाहन असतं, त्यावेळी तो कमी पडतो म्हणून त्याला म्हातारा पाऊस म्हणतात. काही वेळा उंदराचा पाऊस आणि मांजराचा पाऊस असं म्हणतात. म्हणजे उंदराचा पाऊस झाला पण मांजराचा पाऊस झाला नाही, त्याच्यामुळे जे काय सगळं पेरलेलं होतं ते उंदरांनी खाल्लं, अशी एक समजूत असते किंवा असं घडत असतं. मोराच्या पावसाला नाचरा पाऊस असंही म्हणण्याची पद्धत आहे. हा त्या त्या ठिकाणचा लोकांनी दिलेलं त्याचं कौतुक आहे किंवा त्याला ठेवलेली नावं आहेत. यंदाचा मृग हा आजच सुरू झालेला आहे आणि तो गाढवावरती बसून आलेला आहे. आणि गाढव म्हणजे नाहीच पाऊस, ना के बराबर ज्याला म्हणता येईल असाच आहे. म्हणजे थोडक्यात पहिले 2 आठवडे पाऊस जरी पावसाळा आला असला तरी पाऊस पडणार नाही म्हणावा तसा नक्कीच पडणार नाही. शेतीला उपयुक्त असा तर पडणारच नाही. आता ही जी सुरुवातीची शेतीची सुरुवातीची जी नक्षत्र आणि त्यांचा पाऊस असतो तो विशेषतः आपण ज्याला खरीप म्हणतो, खरीपाच्या पिकांना म्हणजे प्रामुख्याने भात याच्यासाठी उपयुक्त असतो. आणि यंदाचा जर पंचांगाप्रमाणे पाऊस तेवढा पडणार नसेल आणि शेतीला लावणीच्या दृष्टीने तो योग्य नसेल, पेरणी होईल पण लावणीच्या दृष्टीने योग्य नसेल, तर शेतकरी मंडळींनी काळजी घ्यायला पाहिजे, नियोजन केलं पाहिजे आणि आपल्याकडे उपलब्ध असलेलं जे पाणी आहे, मग ते विहिरीतलं असेल, शेततळ्यातलं असेल किंवा लोकांकडनं मागवून घेतलेलं पाणी असेल, त्या पाण्यावरतीच त्याला निदान सुरुवातीचे काही काळ आपल्याला भागवावे लागणार आहेत. नंतरचा जो पाऊस आहे त्याच्याबद्दल नंतर बोलतो, पण या बाबतीत वेधशाळेने असं सांगितलं आहे की ते काही नाही, देशामध्ये यंदा 103% पाऊस पडणार आहे. आणि पंचांगवाले जर म्हणतायत की नाही हे काही खरं नाही आहे, तर एकूण गणित काय आहे ते आपल्याला सप्टेंबर अखेरीस कळणारच आहे. भाताच्या लावणीबद्दल सांगितलंच की बाहेरचे पाणी म्हणजे राखीव पाण्यातनं ते करायला लागेल, पण बाकीची जी धान्य कडधान्य असतात ज्याच्यात मटकी, पावटे, सूर्यफूल, भुईमूग, करडई, ज्वारी, बाजरी, गहू, कापूस यांना काही त्रास नाही आहे. त्यांना जितपत आणि जेवढा पाऊस पाहिजे तसा पाऊस या संपूर्ण पावसाळ्यामध्ये आणि तदनंतरच्या काळामध्ये पडणार आहे असं नक्षत्र आणि त्यांचा अभ्यास करणाऱ्या मंडळींनी सांगितलेलं आहे. आता पाऊस सुरू झाला आणि मग त्या वाहनामुळे पाऊसच पडला नाही तर हे कसं काय असा एखाद्याला शंका येईल. पण असं असतं की लावणी केली किंवा पेरणी केली, त्याच्यानंतर वाहनं ती उगवून आली की काही काळ त्याला उघडीप लागते, पाऊस पडायला नको असतो. मग पाऊस पडायला नको आहे आणि तो पडणारही नाही, त्यावेळी कुठलं नक्षत्र असतं तर ते असं मेंढ्यासारखं किंवा गाढवासारखं नक्षत्र असतं की फारसा पाऊस तिथे पडत नाही. त्यामुळे आपल्याला उघडीप कधी मिळणार आहे याचा अंदाज घेऊन, याची माहिती घेऊन, मागचा हिशेब करून म्हणजे बॅकवर्ड कॅल्क्युलेशन करून शेतकरी मंडळींनी आपल्या धान्याची, आपल्या जे काय बियाण पेरायचे त्याची योग्य वेळी पेरणी केली तर तो कधीच पराभूत होणार नाही. जाता जाता आणखीन एक सांगतो की सूर्य एका नक्षत्रामध्ये साधारणपणे 15 ते 16 दिवस असतो, पण चंद्र मात्र दररोज नक्षत्र बदलतो आणि चंद्र कोणत्या नक्षत्रामध्ये आहे त्यानुसार कोणत्या पिकाला तो योग्य आहे ह्याचाही अभ्यास काही मंडळींनी केलेला आहे. त्याचा विचार करून मग मटकी कधी लावायची, पावटे कधी लावायचे, सूर्यफूल कधी लावायचं याचाही लाभ शेतकऱ्यांना मिळू शकतो. याच्यावरती विचार करा. आवडलं तर अवश्य सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हा पावसाळा तुम्हाला, आम्हाला सगळ्यांना आणि शेतकऱ्यांना सुखाचा जावो हीच पावसाच्या चरणी प्रार्थना. नमस्ते.